काँग्रेसची पक्ष संघटना महाराष्ट्रात किंवा उद्धव ठाकरेंची पक्ष संघटना, नेत्यांचं मनोमिलन होईल, पण पक्ष संघटनेच्या बाबतीत आव्हानं काय दिसत आहेत?
उद्धव ठाकरेंची पक्ष संघटना जी आहे ना, तिच्यामध्ये काही लूपहोल्स आहेत, तर ते कुठे आहेत, काही त्रुटी त्या पक्ष संघटनेच्या स्तरावरती आहे. म्हणजे जो रॅपो पाहिजे आपल्या नेत्यांचा आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत आणि सर्व दूर, फक्त मुंबईतल्याच नाही, त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना कमी पडते. ही सर्वदूर संघटना असून सुद्धा ते जे केडर बांधलं गेलेलं आहे त्यांच्याशी संपर्क नसणे, त्यांना रसद न पुरवणे किंवा त्यांच्याकडं लक्ष न देणे, त्यांचे फोन कॉल्स न घेणे, त्यांच्यापर्यंत आपण स्वतः अप्रोच न होणे, हे लूपहोल्स आहे तसेच आहे. ह्या त्रुटी आहे तशाच आहे, त्या तक्रारी कायम आहे. पण जमेची बाजू काय? केडर वाईज पक्ष संघटना बांधणी असल्यामुळे आमच्या नेत्याचा आदेश आमच्यासाठी शिरसावंद, आणि त्यांना आदेश दिला की त्याच्यावरती कितीही राग असला तरी तो विरतो. आणि मग ना आमच्या नेत्याचा आदेश आलेला आहे, दसरा मेळाव्याचं भाषण हे आमच्यासाठी आदेशच आहे असं म्हणणारे शिवसैनिक मी बघितले. तेव्हा ते त्यांच्यासाठी एक चांगली बाब आहे. काँग्रेसचा मोठा प्रश्न, काँग्रेसचे जे नेते आहेत ते इतके सुस्त आहेत. मी नेहमी म्हणतो, काँग्रेस ही वर्षभर चालणारी मिरवणूक आहे. लोक झिंकतात, पडतात, थांबतात, पुन्हा त्या मिरवणुकीत येतात, पुन्हा झिंकतात, पुन्हा चालतात, पुन्हा पडतात. सुस्त असगर आहे काँग्रेस. पण निवडणुका आल्या की त्यांची सुस्ती जाते. आता विषय असा झालाय की आपला नेताच एवढा चार्ज झालाय आणि त्याच्यामुळं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना मोठं बळ आलंय. तेव्हा आता पृथ्वीराज चव्हाण असतील, विजय वडेट्टीवार असतील, पराभूत झालेले पृथ्वीराज चव्हाणही पराभूत झाले, बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील, त्यांचे जे हर्षवर्धन सपकाळ आमदार नाही आहेत, माजी आमदार आहेत, पण ज्या पद्धतीनं काँग्रेससाठी ते ठिकठिकाणी जात आहेत, दौरे करतायत, लोकांमध्ये जात आहेत, ते पत्रकार परिषद घेत आहेत, स्वतः पत्रकार परिषदांमधून आरोप करतायत, त्याची दखल किती घेतली जाते मीडियाकडनं हा वेगळा विषय आहे. पण काँग्रेस आपापल्या स्तरावरती करताय. सत्ता नसताना ना कोणी कितीही काम करू दे, त्या कामाचं आकलन भल्या भल्यांना होत नाही, पत्रकारांनाही होत नाही. विरोधक जे असतात त्यांच्याकडे काहीच सत्ता नाही. आणि आत्ता विरोधकांसाठी इतका कठीण समय आहे की विधानसभेमध्येच 50च्या आसपास आकडा आहे, कुठे सत्ता नाही आहे. म्हणजे 4.5 वर्षापासून राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच नाही. आता ज्या निवडणुका होत आहेत 29च्या 29 महापालिका, आणि अजित पवार म्हणतात पुण्यात नवीन 3 महापालिका होतील पुणे जिल्ह्यामध्ये, त्या पुन्हा जोडा त्यामध्ये 32 महापालिकांच्या.
नंतर 32 जिल्हा परिषदांच्या निवडणुका, नगरपालिका, नगरपंचायती बहुतेक सर्व, पंचायत समित्या सर्व 336. ही मोठी ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, मिनी विधानसभा. ती 3-4 टप्प्यात घेतली जाईल असं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी जाहीर केलं. पुन्हा राज्य निवडणूक आयोग राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाला बांधील आहे. त्यांनी वेळापत्रक दिलं तसं, त्यांनी ठरवलं तसं ते राबवणार आहे. 15 सप्टेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे. तिथं राज्य निवडणूक आयुक्तालयाला एक वेळापत्रक सुप्रीम कोर्टासमोर ठेवावं लागणार आहे की आम्ही अशा अशा पद्धतीने निवडणुका घेतो आहोत, त्यामध्ये OBC 27% आरक्षणाची अंमलबजावणी करतो आहोत, त्यामध्ये SC ST आरक्षण जे आहे त्याची अंमलबजावणी करतो आहोत. एवढंच नाही तर आम्ही आरक्षण सोडतीप्रमाणे आणि प्रभाग रचना जी आहे ती आम्ही त्या पद्धतीनं करतो आहोत. मुंबईमध्ये एकल वॉर्ड म्हणजे एक वॉर्ड एक प्रभाग अशी आहे, इतरत्र 4 वॉर्डांचा एक प्रभाग आहे, त्यानुसार त्या निवडणुका महापालिकांच्या होत आहेत. जिल्हा परिषदांच्याही तशाच सोडत्या लागतील, महिलांसाठी कोणतं आरक्षण आहे, OBCसाठी कोणतं आरक्षण आहे, वगैरे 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 सगळं काही हे होत आहे. महाराष्ट्रामध्ये पुढचे 6 महिने हे राजकारणाच्या दृष्टीनं निवडणुकांचा काळ आहे. जशी दिवाळी होते, दिवाळी कधी होते?
ऑक्टोबरमध्ये.
ऑक्टोबरमध्ये. जशी दिवाळी होते नोव्हेंबर महिन्यापासून हा निवडणुकांचा वेळापत्रक हे लागू होत आहे. ते कदाचित सर्व महापालिकांची, खास करून मुंबईसह ज्या MMR रिजनमधल्या महापालिका आहेत, श्रीमंत महापालिका, त्यांची निवडणूक ही माझ्या आकलनानुसार फेब्रुवारी 2026 पर्यंत जाऊ शकते. कारण आत्ता ती पोझिशनच नाहीये महायुतीला की आम्हाला एवढं मॅन्डेट विधानसभेला मिळालंय, पण तिकडे राहुल गांधी पत्रकार परिषदा घेत आहेत, त्यामुळे संभ्रम उडालेला आहे. जनतेलाही असा संभ्रम निर्माण झाला की खरंच महायुतीत एवढ्या जागा आल्या की 2014ला सुद्धा इतक्या आला नाहीत, इतक्या राज्यामध्ये आल्या. अगदी 2019च्या निवडणुकीमध्ये इतकं घवघवीत यश सेना भाजपला मिळालं नाही, एवढं जागा मिळालेल्या आहेत. भाजपला 2014ला 122, 2019ला 105 आणि आता भाजपला महायुतीत लढून 132 जागा विधानसभेला. अनेकांना हा आश्चर्याचा धक्का बसलेला आहे, स्वतः भाजपच्याही नेत्यांना बसलेला आहे, जे निवडून आले त्यातलाही काहींना बसलाय, काहींनी तर माझ्यासमोर कबुली पण दिली, कसे निवडून आलो काय आलो पण आलो. 5000च्या फरकामध्ये भाजपच्या अनेक आमदार निवडून आलेले. आणि म्हणून मग राहुल गांधी जेव्हा हे असे आरोप करतात तेव्हा असं अनेकांना वाटू शकतं की यामध्ये तथ्य आहे का? सरळ सरळ राज्य निवडणूक आयोग म्हणणार नाही, ते तर यादी वापरतायत विधानसभा निवडणुकीची मतदार यादी, तर ती त्यांनी वापरावी का हा प्रश्नचिन्ह आता उपस्थित आहे. त्याच्यातही कोर्टबाजी होऊ शकते. मागची जी विधानसभेची मतदार यादी आहे ज्यामध्ये 40 लाख मतदार वाढले असा दावा राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी केला होता, ती यादी मशीन रिडेबल फॉर्ममध्ये सॉफ्ट कॉपी, फोटो सकट, सर्व डेटा सकट ही पब्लिक डोमेनमध्ये माहितीच्या अधिकारात किंवा स्वतःहून वेबसाईटवरती केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर करायला पाहिजे. तीच मागणी होते, पण ते केलं जात नाही आहे. हीच ओरड आहे. तेव्हा हे जे आरोप प्रत्यारोप आहेत, टीका टिप्पणी आहे, याचा खूप मोठा परिणाम हा महाराष्ट्रात होतोय. महाराष्ट्रात अजूनही आमचा हनीमून काळ आहे, आम्ही सत्तेत आलेलो आहोत, आम्हाला मॅन्डेट मिळालेला आहे, तेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आमच्याच असं म्हटलं जात असलं तरी तशी परिस्थिती ही महायुतीसाठी बिलकुल नाही आहे. आणि म्हणूनच मग उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, राहुल गांधी आणि त्यांची काँग्रेस असेल किंवा शरद पवार यांचा गट जो अजित पवारांसोबत जात होता पण आता जाहीर केलं की जाणार नाही, ते कशामुळे झालंय? त्यांच्या लक्षात असं आलंय की नाही, विधानसभेला जो निकाल लागला तो लागला, फॉरगेट, 6 महिन्याच्या पलीकडे वेळ निघून गेलेला आहे. आत्ता जनमत कोणाच्या बाजूने आहे हे सत्ताधाऱ्यांनाही सांगता येत नाही, त्यांच्यातही संभ्रम आहे. तेव्हा आपण का घाई करायची, उलट आपण आहोत तिथे पुन्हा लढूया, लोकसभेसारखी काही कमाल करूया. अशा तयारीमध्ये उद्धव ठाकरे, rahul gandhi, शरद पवार यांच्या वतीनं रोहित पवार असतील, त्यांचे नवे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे असतील, विधिमंडळ पक्षनेते जयंत पाटील असतील आणि खासदार सुप्रिया सुळे असतील, हे आहे. तेव्हा सत्ताधाऱ्यांना खूप अप्पर एज आहे आणि विरोधक एकदम गर्भगळीत झालेले आहेत असा विषय नाही आहे. महाराष्ट्रात अजूनही एका समान पेजवरती सर्व पक्ष दिसत आहेत. त्याशिवाय काय राहुल गांधींच्या आरोपांना एवढी धार आली आहे.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे विरोधक आता आक्रमक होताना दिसत आहेत. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधनं कुणाची ताकद किती आहे हे देखील सिद्ध होणार आहे. तोपर्यंत बऱ्याच घडामोडी घडतील, त्याच्या अपडेट्स आम्ही देत राहू. तोपर्यंत पाहत राहा lokmat.com.